मॅडम, आता तुम्ही जे काही सांगताय आणि आपण जी चर्चा करतोय त्यावरनं तुम्ही स्वतः एक संवेदनशील आणि सर्जनशील कवयित्री आहात. मी कुठेतरी असं वाचले की ऐकले की जो सर्जनशील लेखक असतो किंवा कवी असतो त्याने अनुवाद करण्यात वेळ घालवू नये असं म्हटलं जातं. हे कितपत खरं आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे त्याचा उद्देश असेल की त्याने सर्जनशील लेखनच करावं आणि
सर्जनशील लेखकांनी अनुवादाला अनुवाद न म्हणता अनुसृजन म्हटलेलं आहे. <laughs> अगदी म्हणजे याच्यातच ते सगळं दडलेलं आहे. म्हणजे हा मुद्दा दोन्ही दृष्टीने, ह्या मुद्द्याच्या दोन बाजू म्हणजे आपल्याला इथे पडताळून पाहता येतील. असं जर पाहिलं तर जगभरातल्या साहित्यकारांनी, आपल्याकडे सुद्धा पठारे सरांनी, भालचंद्र नेमाडे, गौरी देशपांडे, कुसुमाग्रजांनी, शांता शेळकेंनी, ही बरीच मोठी यादी आहेत. जगभरातल्या सगळ्यात चांगल्या साहित्यकृती त्यांनी आणलेल्या आहे अनुवादातून. हिंदीमध्ये पण आपण पाहिलं की हरिवंशराय बच्चन यांनी ईट्सच्या कवितांचे अनुवाद केले. त्याच्यानंतर कुमार अंबुज, राजेश जोशी, कुंवर नारायण यांनी तर जागतिक दर्जाच्या सगळ्या कवींची निवड करून त्यांनी न सीमाए न दुरिया हा त्यांचा कविता संग्रह तुम्ही आवर्जून वाचा, तो अनुवादित आहे. त्यांनी जगभरातल्या चांगल्या कवींच्या कविता निवडून त्यांनी तो अनुवाद केलेला आहे. तर मला तर असं वाटते की ज्यावेळी तुमच्या आतली सृजन थंडावतं किंवा मंदावतं त्यावेळी अशा काळात तुम्ही स्वतःला गोठवून न टाकता अनुवादाकडे वळावं. म्हणजे असं की म्हणजे तुमच्याकडे प्रतिभा किंवा सृजन किंवा सरस्वती काही प्रत्येक वेळी तुमच्यावर प्रसन्न होत नाही. तुम्ही ओढून ताणून तुम्ही म्हणता माझ्या नावावर 70 पुस्तकं आहे, 80 पुस्तकं आहेत. म्हणजे मला असं वाटतं की ही 70-80 पुस्तकं कुठून येतात? सगळंच काही आतून येत नाही. मी माझ्या अनुभवावरून सांगते, तुम्ही बाहेरचा परिवेश किंवा तुम्ही बाहेरचे पडसाद पाहता आणि तुमच्या तुम्ही लेखनात तुम्ही उमटवता, पण त्यावेळी तुम्ही त्या लेखकांशी एक भावनिक स्तरावर तुम्ही किती एकरूप होता हे सुद्धा तुम्ही पडताळून पाहिलं पाहिजे. मग हे असं करण्यापेक्षा तुम्ही त्यावेळी एखाद्या जागतिक दर्जाच्या साहित्यकृतीचा अनुवाद का नाही करत? मराठी साहित्यात कुठल्या कोणत्याही साहित्यात अशा साहित्यकृतींनी उलट भर पडेल आणि केलेलं आहे. अनेक चांगल्या चांगल्या साहित्यकारांनी पास्तरनाकनी जेव्हा त्याचा सृजनाचा काळ जेव्हा पूर्ण थंडावला होता तेव्हा शेक्सपियरच्या पूर्ण साहित्यकृतीचा जगातला सर्वोत्तम अनुवाद मानला जातो पास्तरनाकनी केलं. आणि पास्तरनाकनी हे सांगितलेलं आहे की आता माझं सृजन थंडावलेलं आहे, माझ्या हातून आता एक ओळी लिहून होतंय. मला असं वाटतं की इथे सगळे साहित्यिक आहे, आपल्या काळात हा फेज येतोच की आपल्या हातून काहीच येत नाही, कवितेची एक ओळ सुचत नाही, काहीच, अरे मला काहीच लिहिता येत नाहीये, हा माझा काळ आहे. हा जो थंडावणारा किंवा गोठवलेला काळ आहे तिथे तुमची प्रतिभा गोठवण्याआधीच तुम्ही चांगल्या अनुवादाकडे वळलात. मी एक म्हणजे जाता जाता मला हा विचार आला की चांगले अनुवाद तुम्ही करावेत, जगभरातल्या साहित्यकृती तुम्ही आणला तर तुमच्या तुमच्या आणि ती एक ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते. म्हणजे भवभूतीने आपल्या एका श्लोकात सांगितलं की समान धर्मा, म्हणजे ह्या प्रत्येक लेखकाला वाटतं की ह्या हृदयीचे त्या हृदयी आपला समान धर्मा ह्या अखिल विश्वात, प्रांतात, भाषेत, काळात कोणीतरी आपला समान धर्म असेल की ज्याच्याशी माझी ती हृदयाची तार जुडलेली आहे. तुम्ही जागतिक अभ्यास साहित्य वाचल्याशिवाय किंवा तुम्ही इतर भाषातलं जोपर्यंत वाचत नाही तोपर्यंत तुम्हाला ते सापडणार नाही, त्यासाठी तुम्हाला जावंच लागेल. मग अनुवाद त्यावेळी तुम्हाला मग अशा वेळी बच्चन यांनी, हरिवंशराय बच्चन यांनी सांगितलं की जेव्हा त्यांचा जो श्यामा जेव्हा त्यांच्या पत्नी वारल्या तेव्हा श्यामावर त्यांचं अतोनात प्रेम होतं, तेजी त्यांच्या आयुष्यात यायच्या आधी, म्हणजे त्यावेळी तो अक्षरशः म्हणजे तो कोलमडून पडण्याचा काळ आहे. तेव्हा ईट्सच्या कवितांनी त्यांना भुरळ घातली, त्यांच्यातून ते बाहेर आले आणि पूर्ण ईट्सच्या कवितांचे त्यांनी अनुवाद केले. त्या काळात त्यांनी अनेक विरह कविता ते लिहू शकले असते किंवा अजूनही काही केलं असेल, पण त्यांनी त्या कविता इकडे आणल्या, कुंवर नारायणांनी आणल्या, राजेश जोशी, कुमार अंबुज, आपल्याकडे विष्णू खरे तर मोठे कवी अनुवादक म्हणून मानले जातात, राजेश जोशींनी अनुवाद केले. हां सुनीता, तू म्हणतेस तसं की वेळ वाया जाऊ नये हा मुद्दा अशा वेळी येतो की तुमच्यावर मग तुम्ही सतत जर अनुवादक केले तर अनुवादकाचा एक ठप्पा लागतो आणि कोणत्याही सृजनशील लेखकाला तो ठपका नको नको असतो. म्हणजे अनुवादक हे दुय्यम दर्जाचं काम नाही आहे, आपण त्याला दुय्यम केलेलं आहे. अनुवाद म्हणजे पुन्हा सृजनच आहे, सृजनच आपण करतो ना, कोणत्याही अर्थाने ते सृजन आहे. पण अनुवाद करणे म्हणजे तुमचं मौलिक. जेव्हा एखादी बऱ्याच वेळा असं होतं की मूळ साहित्य कृतीपेक्षा अनुवादित कृती काकणभर सरस होते. शरणकुमार लिंबाळे म्हणाले की मला हे वाचून वाटत नाही की मी लिहिलेलं आहे. हे जेव्हा मला सांगितलं तेव्हा माझं अनुवादाचं कौशल्य, तर मी त्या शरणकुमार लिंबाळे सरांच्या नंतर रामराज्याची मी लेखकच होते, तर तेही सृजनच आहे. त्यामुळे तुम्ही अनुवादक म्हणून तुम्ही कुठेही स्वतःला कमी न लेखता किंवा कमी न मानता जर अनुवाद केलं तर ते सृजनच आहे. आणि प्रत्येक चांगल्या जगभरातल्या चांगल्या साहित्यकाराने जगभरातलं चांगलं साहित्य आणावं. एखाद्या सामान्य अनुवादकाने किंवा अनुवाद माझी हौस आहे म्हणून जर तुम्ही शेक्सपियरचा अनुवाद केला आणि जर नेमाडे सरांनी शेक्सपियरचा अनुवाद केला, पठारे सरांनी, म्हणजे एक मी उदाहरण दाखल, जेव्हा मोठ्या साहित्यकारांनी जर तो अनुवाद केला तर त्या अनुवादात आणि सामान्य अनुवादकाच्या अनुवादात नक्कीच फरक असेल. कारण लेखकाचं भावविश्व, एका लेखकाचं भावविश्व दुसऱ्या लेखकाशी तिथं जोडलं जातं, त्याची प्रतिभा, त्याची आकलनशक्ती, त्याची साहित्यिक समज, सांस्कृतिक समज आणि विश्व साहित्याचा त्यांनी जर अनुवाद केला. आपल्याकडे बरेच असं आहेत की त्यांनी जागतिक साहित्याचा अभ्यास केलेला आहे. आपल्याकडचे जे प्राध्यापक, कवी, लेखक जर विचारलं तर जागतिक साहित्यांचा त्यांनी बराच अभ्यास, तर ते साहित्य तुम्ही आणावं अशा, म्हणजे मी असं ते जाता जाता नमूद करेन.
त्याला जोडूनच एक पुन्हा प्रश्न विचारते की आता आपण जे म्हटलो की एक लेखनाच्या किंवा लेखकाच्या जीवनात एक पठार अवस्था येते की जिथे आपल्याला पुढचं काहीही सुचत नाही आणि अशा वेळी आपण अनुवाद करावा असं तुम्ही एक सजेशन दिलेलं आहे. तर त्याला जोडून मला असं विचारावं वाटतं की हल्ली प्रत्येक माणसाच्या किमान 1, 2, 3 भाषांवरती प्रभुत्व असतंच असतं. तर अशा वेळी तो जर लेखक स्वतः असेल तर त्याने त्याचा स्वतःचा पुस्तकाचा अनुवाद करावा का? अशी काही उदाहरणं आहेत का?
हां, लेखकाने आता हेमंत जोगळेकरांनी त्यांच्या कवितांचे स्वतःच अनुवाद केलेले आहेत. अर्थात काही कारणाने मी ते अनुवाद करू शकले नाही, मग सरांनी त्यांच्या कवितांचे तेच अनुवाद केलेले आहेत. तर आपल्या आपल्या साहित्यकृतीशी लेखक नक्कीच अनुवादापेक्षा जास्त भावनिक स्तरावर तादात्म्य पावलेला असतो. त्यामुळे म्हणजे मला असं वाटतं की ते नक्कीच तो चांगला अनुवाद करेल. पण त्यावेळी काय असतं की समजा मराठी भाषिक लेखक असेल तर तो मराठी संस्कृतीशी जास्त जोडलेला आहे, त्याची नाळ मराठी संस्कृतीशी जोडलेली आहे. मग इथे परत हाच प्रश्न येतो की जरी तुम्हाला हिंदीचं ज्ञान असेल तरी तुम्ही हिंदीच्या सांस्कृतिक जगात तुमचा वावर किती आहे किंवा तुम्ही त्याच्याशी किती जोडले गेलेलं आहे. भावनिक स्तरावर तादात्म्य पावण्यावर अनुवादाच्या टप्प्यात तादात्म्य पावणे ह्या कृतीमध्ये तो तिथे तो अचूक ठरेल. पण जेव्हा अनुवाद करताना अनुवाद प्रक्रियेत जे येणाऱ्या इतर बाबी आहेत त्याच्यामध्ये एक उत्तम लेखक म्हणून ते कौशल्य असेलच, जन्मजात प्रतिभा, पण जेव्हा तो सुगंध ज्याला आपण म्हणतो तो अनुवाद आहे का तो तुमच्या साहित्यकृतीचा सुगंध. माझ्या बाबतीत असंच होतं की बऱ्याच वेळा एखादी कविता मला मराठीत लिहावीशी वाटते, मी हिंदीत लिहिते. जेव्हा मी ती हिंदी कविता अनुजा जोशींनी माझ्या एका कवितेचा मराठी अनुवाद केला, अनुवाद उत्तम केला, पण मला वाटलं अरे नाही, हे मला हिंदीतच सांगायचं होतं, हे मराठीत नाही आलं असतं तरी चाललं असतं. इथे ते तसं होऊ शकतं.
थोडंसं एक दोन मुद्दे सांगतो, चालेल ना? साहित्यकारांनी इतर साहित्यकृतींचे अनुवाद करावेत. एक वाक्य आहे की अनुवाद हे साहित्यकारांसाठी कुरण असतं. जेव्हा तुम्हाला सुचत नाही त्यावेळेला तुम्ही तिथे चरावं भरपूर. हां, आणि अनुवाद का करू नये याचं मी सांगतो की अरुण काळेंनी त्यांच्या कवितांचा अनुवाद केला होता. त्या कवितेमध्ये एक वाक्य होतं की आतंक हे देशाच्या छातीवर बसलेलं घुबड आहे. आणि त्यांनी त्याचा अनुवाद केला की आतंक देश के सीने पर बैठा हुआ उल्लू है.
उल्लू है.
आता मराठीमध्ये घुबड हे अपशकुनी आहे, हिंदीमध्ये उल्लू का पठ्ठा आहे, ते मूर्ख मानलं जातं.
हां, मूर्ख म्हणतात त्याला.
आणि इंग्रजीमध्ये तर ते he is as clever as an owl, बुद्धिमान माणसाचं असं प्रतीक मानलं गेलेलं आहे.
out, बुद्धिमत्तेचं
तर त्यामुळं ह्या करावं, केलं पाहिजे. आणि खूप लोकांनी अनुवाद केले, अगदी मंगलेश डबरांनी पण शेवटी शेवटी एका मोठ्या कादंबरीचा अनुवाद केला.
सुंदरसिंग ठाकूरांनी केला. अनुवाद हे केले पाहिजेत, पण इतर साहित्याचं आपल्या साहित्यात आणि ते त्याच्यामुळं नाव खराब नाही होत, उलट आपला दृष्टिकोनाचं ज्या कक्षा आहेत ना त्या जास्त रुंदावतात अनुवाद केल्यामुळे.
रुंदावतात. करेक्ट.
सॉरी. आणि
नाही नाही, खूप महत्वाचं आहे ना, मुद्द्याला मुद्दे जोडून येतात ना, त्यामुळे चांगलंच आहे ना ते.
तुमचा तुझे शहर हजारो मैलांवर हा कविता संग्रह आता प्रकाशित झालेला आहे नुकताच. तर तुम्ही होरपळ 2016 साली केली, तर तुम्ही पूर्वीपासूनच कविता लिहित होता की ह्या अनुवाद प्रक्रियेमध्ये स्वनिर्मितीकडे वळलात?
कॉलेजमध्ये असताना मी तुकबंदी ज्याला आपण म्हणतो, यमकला यमक जोडून वगैरे, आणि आपलं ते कॉलेज विश्वाचं जे भावविश्व असतं त्या काळात मी कविता केल्या. कवितेचं बीज होतंच. कॉलेजच्या मॅगझिन्समधून पण माझ्या कविता आणि कविकट्टावर पण ते कवितांचं वाचन व्हायचं. अर्थात त्यावेळी त्यावेळच्या त्या कविता होत्या, कविता कुठेतरी होती. म्हणजे आम्ही खूप कविता, मला वाटते घरातसुद्धा आम्ही अनेक कवितांचे वाचन आमच्या बहिणींनी वगैरे मिळून आम्ही कवितांचे वाचन केलेले आहेत. आणि मधुशाला वगैरे तर आम्ही केव्हाच म्हणजे अगदी कॉलेजच्या आधीच आम्ही ते सगळं वाचलेलं होतं. नदी के द्वीप अज्ञेय यांच्या वगैरे अनेक ज्ञानेंद्रपतींच्या कविता आम्ही वाचलेल्या होत्या. आणि आधीच्या काळातल्या छायावादी साहित्याच्या आमच्या घरात खूप प्रभाव आहे. सुमित्रानंदन पंत, महादेवी वर्मा, निराला आणि नंतर प्रगतिशील साहित्यधारा. त्यामुळे कवितेचं ते बीज होतंच. अनुवाद करताना मी जसं म्हणते की माझ्या वैयक्तिक आयुष्याचा पण तो एक जो एक म्हणतो ना, माझ्यावर इतका तीव्र प्रभाव होता. आणि त्याच्यातून म्हणजे 2017मध्ये माझे मिस्टर गेले आणि त्याच्यानंतर जो जो काही माझा तो संघर्षाचा काळ होता, त्यामुळे कदाचित ती कविता कुठेतरी अवचेतन किंवा ज्याला आपण सबकॉन्शियस माइंड म्हणतो तिथे ती कविता असावी, ते असणारच म्हणजे ते बीज. कारण जेव्हा मी कवितेचे अनुवाद करत होते तेव्हा मला अनेक जणांनी सांगितले की एक उत्तम कवयित्रीच एवढा चांगला अनुवाद करू शकते. म्हणजे ती अशा प्रतिक्रिया मला, मी फेसबुकवर कविता टाकायची तेव्हा सुद्धा मला त्या प्रतिक्रिया यायच्या. आणि पण तेव्हा मी कवितेकडे वळले नव्हते. मी तो कविता हा साहित्य प्रकार फक्त मी अनुवादामध्येच मी त्या माध्यमातूनच तो समोर आणला होता. आणि मग अनुवाद करता करताच मला कविता कळली, कवितेचं आकलन झालं आणि त्याच्यातूनच आत्ता जो तो संग्रह आलेला आहे. आणि ती कविता कशी आहे आणि ते मला वाटते वाचकांनीच ते जास्त ठरवलेलं आहे. मी माझ्या कवितेबद्दल काय सांगणार, म्हणजे तर वाचकांनीच तो संग्रह पाहावा आणि ती कविता म्हणजे ह्याला म्हणजे तुम्हाला अजून काही अपेक्षित असेल तर त्याचा विस्तार जर करायचा असेल तर काही असेल तर.
नाही, it's okay. Actually मुलाखत घेणारे आम्ही दोघंही प्राध्यापक आहोत आणि HOD आहे. विद्यार्थी संख्या टिकवणं हा आमच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
आणि ज्यावेळी आमच्याकडे विद्यार्थी येतो मॅडम, त्यावेळी आम्ही त्याला सांगतो की तू हिंदी घे, तू मराठी घे, तू इंग्लिश घे. मग तो विचारतो आम्हाला यात करिअरच्या काय काय संधी आहेत. मग आम्ही त्याला अनुवाद ही करिअरची संधी आहे असं आवर्जून सांगतो. ॲक्च्युली आम्हालाही त्यात तितकं ज्ञान नसतं. मग एक पोरगा एखादा आमच्यापेक्षा पण पुढे असतो, मुलगा मुलगी, ते म्हणतात आत्ता काय लागतंय त्याला, पॅरेग्राफ घेतला इकडे गुगलवरती पेस्ट केला की लगेच झालं ट्रान्सलेशन. त्यात अनुवादासाठी म्हणजे आम्ही विषय घ्यावा का असं काय. तर ज्यावेळी आपण करिअर या दृष्टिकोनातून अनुवादाकडे बघतो तर प्रश्न थोडासा जरा नाजूक आहे, कारण लेखक म्हणून लेखकांना मानधन किती मिळतं हे सगळ्यांना माहिती आहे, त्याला किती मोबदला मिळतो. प्रकाशकांचं काय आपण बोलायला नको, पण अनुवादक म्हणून त्या श्रमाचा पुरेसा मोबदला मिळतो का, आणि आपण त्या मुलांना किंवा मुलींना सांगू शकतो का की तुम्ही अनुवाद हे क्षेत्र करिअर या दृष्टीने बघा?
श्रमाचा मोबदला म्हणाल तर मला वाटते प्रशासकीय कामकाजात, सरकारी कामकाजात आणि जिथे तिथे त्यांना तो मोबदला मिळेल, पण साहित्यिक अनुवादात तो मोबदला काही मिळत नाही. म्हणजे अक्षरशः मागून घ्यावं लागतं की आता अनुवाद करतोय आणि द्या म्हणून. <laughs> अगदी अगदी आणि आणि लेखक म्हणजे मोठे प्रस्थापित लेखकांना वाटतं की आपण अनुवादकावर कृपाच केली आहे, त्याला अनुवादक दिलाय म्हणजे त्याचं करिअर आपण घडवतोय असंही म्हणजे लेखकांना वाटत राहतं. आणि काही वेळा बार्गनिंग होतं, म्हणजे भाजीपाल्यासारखं 15,000चे 10,000, अगदी नाही तुम्ही 12च घ्या ना, असं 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 सुद्धा म्हणजे होतं. हे मला म्हणजे सांगताना बरं वाटत नाही आहे किंवा ते नमूद करतानाही मला फारसा आनंद होत नाही आहे. FTII सारख्या संस्था मात्र शब्दाला 1 रुपया अशा प्रकारे अनुवादाचं देतात. जेव्हा मी इंग्रजीतून त्यांचे 7 लेख अनुवाद केले होते, इंग्रजी भाषेवर माझं प्रभुत्व नाही आहे, पण मी माझ्या मुलीची मदत घेऊन तो हिंदीवर माझं प्रभुत्व असल्यामुळे त्यांना ते हिंदीत लेख हवे होते. माझ्या मुलीची मदत घेऊन मी तो हिंदी अनुवाद करण्याचं ते होतंच, त्याच्यामुळे अनुवाद मी केला. तर त्यांनी मला 7 लेखांचे जवळजवळ 45,000 रुपये दिले होते. म्हणजे अगदी तर तो अगदी म्हणजे क्वचितच येणारा तो अनुभव आणि आनंद आहे. <laughs> बाकी तर तुम्हाला अगदी आणि आणि प्रशासकीय कामात असल्यामुळेच बहुतेक सासणे सरांनी मला खूप चांगलं दिलेलं आहे, म्हणजे त्यांचा आवर्जून उल्लेख करेल. किंवा आत्तामध्ये ह्यांनी काय सौमित्रणी त्यांच्या, आम्ही अमेरिकेत होते तर सौमित्रणी मला म्हणाले की मॅडम एक ट्रॅक अँड साऊंडची एक संहिता आहे आणि जेमतेम 15च पानं आहेत आणि तुमच्यासाठी ते फार अवघड नाही आहे. तर त्यांनी 15 पानाची संहिता करून घेतली. तर मला त्यांनी दुसऱ्या दिवशी 15,000चा त्यांनी ते जेव्हा ते स्क्रीनशॉट माझ्यासमोर आलं तर मला कळलंच नाही की हे 15,000 कुठून आलेत म्हणून अगदी. <laughs> तर ते अर्थात मी त्यांना ते खूप अर्जंट बेसवर करून दिलं होतं म्हणून. आणि एका कलाकाराने कला पण मग मग बरेच जण म्हणतात की ते तर सिनेसृष्टीत आहेत, आम्ही एवढं देऊ शकत नाही वगैरे. अर्थात लेखकाच्याही मर्यादा असतील वगैरे, पण बरेच लेखक सर्व काही असूनही देत नाहीत अनुवादकाला. फक्त स्वांत सुखायच तुम्ही अनुवाद करता आणि तुमचा तो अनुवादाचा आनंद होतो. आणि माझ्या तर अगदी म्हणजे ज्या काळात, पडत्या काळात म्हणा किंवा संघर्षाच्या किंवा खूपच म्हणजे ज्या काळात अक्षरशः म्हणजे एक टोकाचे विचार होते की हे म्हणजे मला आयुष्यसुद्धा नकोसं वाटत होतं, त्या काळात बहुतेक अनुवादाने मला ते मानसिक बळ दिल्यामुळे मी पैशाच्या व्यवहारात फारसे पडले नाही. आणि जेव्हा भारत शासनाने स्वतःहून मला तसे असताना एखादा प्रतिष्ठित लेखक आपल्याला बोलवतो अगदी म्हणजे की हा अनुवाद तुम्हीच करा, मग कुठेतरी आपला तो अहंकार पण आतला इगो सुखावतो, अरे सरांनी मला बोलवले, मला हा अनुवाद दिलेला आहे वगैरे. मग तेही म्हणजे आपले ते भावनिक धक्के सगळे असतातच, मग ते धक्के पचवूनच मग आपल्याला तो अनुवाद उभा करावा लागतो. पण पारिश्रमिक या अर्थाने अजून आपल्या साहित्य व्यवहारात किंवा आपल्या साहित्य संस्कृतीत हा प्रकार अजिबात बसत नाही. बऱ्याच वेळा अनुवाद केल्यानंतर अरे आपलं काही तसं बोलणं झालंच नव्हतं पैसे देण्याचं, असं सुद्धा म्हणजे आलेलं आहे अगदी. आणि तुमचा अनुवाद वाचून मी निशब्द झालेले आहे, पण मॅडम 15 ऐवजी तुम्ही 10च घ्या ना, असंही म्हणजे ते झालेलं आहे अगदी. त्यामुळे मी थोडं स्पष्टपणाने बोलते. पण पारिश्रमिक हा प्रशासकीय कार्यालयाचे किंवा इंग्रजी अनुवादकांना मला वाटतं की त्यांना चांगलं, खूप चांगलं अगदी मिळतं. मला आता 8 दिवसापूर्वीच मला मनी मोहन यांनी म्हणजे त्यांचा एक अनुभव शेअर केला होता की दिल्लीच्या एका प्रकाशकांनी त्यांना सांगितलं होतं की काही कथांचे अनुवाद करून द्या म्हणून. तर आता अनुवादक हुशार झाले आहेत. ते म्हणाले की कितना मानदेय देंगे आप, तो आप अनुवाद तो कीजिए फिर देखेंगे. तो बोले मैं देखूंगा नहीं, आप मुझे रचनाएं भेजिए और अगर रचनाएं मेरी रुचि के अनुकूल है तो मैं उसका अनुवाद करूंगा, असं म्हणून त्यांनी ते मागून घेतलं. मग त्याच्यावर आहे ना लेखकाचं नावच नव्हतं, म्हणजे ते नावच त्यांनी ते गाळून टाकलं होतं किंवा खोडून टाकलं होतं. मग त्यांना ते कुठेतरी सुगावा लागला सरांना, तर त्यांनी ते गुगलवर सर्च केलं तर ते शारजहामधली एक कोणीतरी लिहिणारी बाई होती आणि ती लेखिका या सदरात मोडत होती का हौशी होती काही माहीत नाही. आणि त्या त्या तिच्याकडे करोडोची म्हणजे संपत्ती शारजामध्ये होते आणि तिने इंग्रजीमधून ते लिहिलेलं आपल्या भारतीय भाषेत जाण्यासाठी तिने तो केलेला आटापिटा होता आणि तिने दिल्लीतल्या एका प्रकाशकाला तिने हाताशी धरलं होतं. तर मग मी म्हटले त्याप्रमाणे अनुवादक हुशार झाले. ते म्हणाले मैं इस 4-5 कहानियों का तो मैं 1 लाख लूंगा. तर तो प्रकाशक म्हणाला तो रहने दीजिए भाई साहब, मुझे तो लगा आप 10-15 हजार में मान जाएंगे. म्हणजे जेव्हा त्या ज्या लेखकाला अनुवाद करण्याची, आपला अनुवाद इतर साहित्यकृतीत करून घेण्याची हौस पण असते ना, बरेच त्या बाबतीत उदासीन असतात, बऱ्याच जणांना वाटतं की माझे अनुवाद पोहोचावे. मग त्यावेळी तुमची साहित्यकृती किती जेमतेम आहे, त्याला परभाषेतील लोक त्याला ॲक्सेप्ट करतील, त्याचा स्वीकार करतील, त्या लोकांचं आपण किती वाचलेलं आहे. जेव्हा आपली साहित्यकृती जेव्हा परभाषेत जाते तेव्हा तुम्ही परभाषेतल्या निदान 10 साहित्यकृती तरी वाचलेल्या असाव्यात. म्हणजे आपल्याला कळतं की आपलं साहित्य, मी असं नाही म्हणणार की हे साहित्य कमी दर्जाचं आहे जास्त दर्जाचं आहे, पण एक ती आपल्याला समज किंवा एक जी आपली विवेक बुद्धी की मी जे हे लिहिलेलं आहे ते पोहोचेल का. आता हिंदी साहित्याचा जर तुम्ही अवकाश पाहिला तर तो किती व्यापक आहे. त्या साहित्यकृतीत आपल्या साहित्यकृतीने भर घातली आहे का, हा विचार करून तुम्ही जर अनुवाद केला तर मग तिथे पारिश्रमिकचा पण मग मुद्दा त्यावेळी त्या लेखकाने मग त्याची तडजोड केली पाहिजे आणि त्यांनी अनुवादकाला ते दिलं पाहिजे, कारण अनुवादक ते सगळं तुमचं नाव आणि ते सगळं नेतोय ना ते तिकडे.
फार महत्त्वाच्या मुद्द्यावरती <clears throat> मॅडमने आपल्याला स्पष्टता दिलेली आहे, कारण हे आपण डायरेक्ट हक्काने यासाठी विचारू शकलो की ते आपल्याच आहेत म्हणून, नाहीतर हा विषय कुठं काढला नसता कदाचित. म्हणजे मॅडम हे
पण स्थिती पण नाहीच आहे, म्हणजे अगदी अनुवादक कंगाल आहे. <laughs>